रक्षाबंधन असू देत किंवा भाऊबीज असू देत किंवा मग वाढदिवस असू देत, तर बाहेरून कुठल्याही प्रकारच्या मिठाई आणण्यापेक्षा घरच्या घरी एकदम झटपट अशा ह्या मिठाई तयार करता येतात. नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरी किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आज मी जी मिठाई तयार केलेली आहे कशी तयार करायची हे आता आपण बघत आहोत. तर त्यासाठी मी अर्धा कप काजू घेतलेले आहेत आणि मिक्सरच्या पॉटमध्ये घालून अगदी बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर मग मी एका नॉनस्टिकच्या पॅनमध्ये अर्धा कप मिल्क पावडर घातलेली आहे. त्यामध्ये आता पाव कप दूध घातलेलं आहे. त्यानंतर आता ह्यामध्ये मी बारीक करून घेतलेली काजूची पावडर घातली आणि पाव कप पिठी साखर घातली आहे. सर्व मिश्रण एकत्र छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही मिठाई तयार करण्यासाठी नॉनस्टिकचाच पॅन वापरायचा, म्हणजे पॅनला हे मिश्रण जे आहे ते अजिबात चिकटत नाही. त्यानंतर मग मी गॅस सुरू केला आणि हा पॅन ठेवून दिला आहे गॅसवर आणि छान असं मिक्स करून घेत आहे. तर मिश्रणाचा छान घट्टसर गोळा तयार होईपर्यंत मिश्रण शिजवून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आहे ना अगदी बारीक ठेवायची आहे, म्हणजे मिश्रण पॅनला चिकटणार नाही आणि जळणारसुद्धा नाही. तर पाच ते सहा मिनिटं लागले मला हे मिश्रण शिजवून घ्यायला. तर पाच ते सहा मिनिटामध्ये छान घट्टसर असा हा गोळा तयार झालेला आहे. आता ह्यामध्ये मी एक टेबलस्पून तूप घातलेलं आहे. तूप घातल्यामुळे ह्या मिठाईला छान असा ग्लेज येतो आणि चवसुद्धा खूप छान लागते. तर तूप घातल्यानंतर मी पुन्हा छान मिक्स करून घेतलेलं आहे हे मिश्रण. मिश्रण तयार झालेलं आहे. त्याला पाच मिनिट बाजूला राहू द्यायचं, म्हणजे थोडं थंड होऊ द्यायचं आहे, म्हणजे हात लावू शकेल अशा पद्धतीनेच थंड होऊ द्यायचं आहे, जास्त गार करायचं नाही आहे. तर मी हातानेच मग छान असा हा गोळा तयार करून घेतला आणि व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे अशा प्रकारे हा रोल तयार करून घेतलेला आहे. रोल तयार करून घेतल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे कागद जो आहे तो चिपकवून घ्यायचा आहे आणि अर्धा तास मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे मिठाई छान अशी सेट होते. त्यानंतर मग आता मी व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे चांदीचा वर्क लावून घेतलेला आहे ह्याला. आणि चांदीचा वर्क लावताना अजिबात त्याला हात लावायचा नाही आहे, कारण चांदीचा वर्क जो आहे तो हाताला चिकटतो.
त्यानंतर मग मी ह्या मिठाईचे असे कट करून घेतलेले आहेत आणि खूप सुंदर अशी ही मिठाई तयार झालेली होती. तर तुम्हीसुद्धा तुमच्या लाडक्या भावासाठी रक्षाबंधनाला किंवा मग भाऊबीजेलासुद्धा अशा प्रकारची मिठाई तयार करू शकता. थोड्या दुधामध्ये मी थोड्या केशर काड्या भिजत ठेवलेल्या होत्या, तर त्या मी आता ह्या स्वीटवर चिपकवून घेतलेल्या आहेत आणि वरून थोडा हिरवा पिस्तासुद्धा घातला आहे. तर एकदम रेडीमेड मिठाई वाटत आहे ना, कुणाला विश्वाससुद्धा होणार नाही की ही मिठाई तुम्ही घरी तयार केलेली आहेत. तर रेसिपी कशी वाटली आहे मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.